वैजनाथ अरक नावंदे, तलवारबाजी आणि रस्सीखेच. तलवारबाजी आणि रस्सीखेच. हे सर्व जे खेळाडू आहेत हे नॅशनल पर्यंत खेळून आलेले आहेत. सर्वांच्या टाळ्या. त्यानंतर कन्हैया जगदीश खानसोळे, तलवारबाजी आणि रस्सीखेच. यानंतर संतोष बालाजी मिटकर, कन्हैया जगदीश खानसोळे. त्यानंतर संतोष बालाजी मिटकर.
पुढचं नाव वाचत राहा.
त्यानंतर अमोल ज्ञानेश्वर कुयड. त्यानंतर विनेश्री सुदाम गडगिळे. हे सर्व जे विद्यार्थी आहेत फेन्सिंग आणि रस्सीखेच म्हणजेच टग ऑफ वॉर या खेळामध्ये उल्लेखनीय लक्ष्मण भरकाड सह विद्यार्थी उपस्थित आहेत. त्यानंतर नेहा राजू गोंदगे, चैतना रमेशराव पांचाळ, कोमल विश्वनाथ गाडगे.
कोमल, तू आशा आहेस ना?
आशा लक्ष्मण भरकाड. यानंतर नेहा राजू गोंदगे.
ठीक आहे, फास्ट.
त्यानंतर चैतना रमेशराव पांचाळ, कोमल विश्वनाथ गाडगे, श्रुती सरपाते, राम दगडोजी जाधव. त्यानंतर उमेश माधवराव तिडके,
त्यांना इथून
विवेक विजय सोनटक्के.
ही आपली कार्यक्रमाचं सूत्रसंचालन करते आहे. ही एक आपली NANDED NEWS.
झालं की माझं असेल काही कोणाला मी पोरं तयार करतो.
प्रज्ञा प्रदीप चित्रावार.
हो, झालं. हे पाच एवढी.
सुकन्या आहे आणि सत्कार स्वीकारायचा आहे.
मोठा मोमेंट होतो. प्रियंका गायकवाड साठी एकदा टाळ्या होऊन जाव्यात. वैजू, तो मोठा मोमेंट होतो. आपण सर्वांनी त्याचा करायचा आहे. सुकन्या कडलिक रुंजे, संकेत संजय स्वामी.
मी नावे वाचतोय, त्या खेळाडूंनी समोर येऊन उभं टाकायचंय. अनया लोहगावकर, प्रथा पाटील, सिरिया भालेराव हे खेळाडू आता सध्या प्रीमियर लीग खेळण्यासाठी सिलेक्ट झाला, तो तिथेच आहे पुण्यामध्ये. जीवित आवटे तो देखील तिथे पुण्यामध्येच आहे. यानंतर साई साहेबराव 14 अकॅडमिक मध्ये सुद्धा त्यांनी 75% पेक्षा जास्त गुण प्राप्त केलेले आहेत 10वी बोर्डाच्या परीक्षेमध्ये.
सर्टिफिकेट कधी संपले का रे? सर्टिफिकेट बघ ना, सर्टिफिकेट घे.
तायक्वांदो ऑलिम्पिक मध्ये खेळला जाणारा स्वसंरक्षणाचा उत्कृष्ट खेळ, ज्याची शालेय स्पर्धेमध्ये NDA ची एक्झाम देऊन पास झालेला आमचा नांदेडचा राष्ट्रीय पंच, राष्ट्रीय ब्लॅक बेल्ट, ज्यांनी दिल्ली येथे झालेल्या राष्ट्रीय स्पर्धेमध्ये 2 सुवर्ण पदक मिळवले, असा राजेंद्र कृष्णा राजेंद्र सुगावकर, तर त्यांचा पुरस्कार त्यांचे आई वडील.
ठीक आहे, आता त्यांना थोडं पास करून दे.
हो सर. तर मी आदरणीय मोरतळे सरांना विनंती करतो, कारण तर स्टेनो आदिवासी विभागामधून ज्यांनी उत्कृष्ट अशी कामगिरी केली, 4 वेळेस ऑल इंडिया इंटर युनिव्हर्सिटी करण्याचे स्वप्न त्यांनी तायक्वांडोमधून पाहिलं, असे अखिलेश मनसकर. यानंतर मित्रांनो, खेळाडू कसे घडतात, एसी उत्कृष्ट अशा राष्ट्रीय स्पर्धेमध्ये, महाराष्ट्र शासनाच्या स्पर्धेमध्ये त्यांनी सुवर्ण पदक मिळवलेलं आहे. त्यांच्या पाठीमागे भक्कमपणे उभे असणारे आई वडिलांचा सन्मान होणे अपेक्षित आहे, त्याबद्दल त्यांचा हार्दिक अभिनंदन. हो, यानंतर स्वरांजलीमुळे युगंधर शिंगणवाड, प्रथमेश चिकटवाड,
सगळ्यात
प्रथमेश.
साईश्वर ईश्वर चव्हाण राष्ट्रीय स्पर्धेत चौथा ढगे समीक्षा सुनील, गिरडे समीक्षा कैलास, काऊटकर शिवराणी नारायण, आकेवार निकिता गजानन.
जाओ बेटा, आणि चलो बेटा, चलो पलीकडून जा म्हणून.
खेळाडूंनी या खो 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 हे सर्व
कोणते कोणी नाही मिळालं, कोणी आपल्याकडे घालून संघटना
मी म्हणायला गेली तर माझ्यावरच राग राहतात.
कसं राग नियमाने केलं पाहिजे, कोणाचं काही घेणं थोडी.
या यांचे विद्यार्थी येत आहेत समोर. खो खोचे अजून एकदा वाचू. खो खोचे.
यानंतर खेळ आहे.
घोडके, दत्तात्रय वैजनाथ नेलंगे. यानंतर गजानन गंदेवार. यानंतर
हे राष्ट्रीय कोच आहेत किंवा राष्ट्रीय चॅम्पियन आहेत बॉक्सिंगचे.
नंतर BSO Bachcha sir आणि गोकुले सरांना विनंती की बॉक्सिंगच्या खेळाडूंना हे करावं, मान सन्मान करावा.
बॉक्सिंग आणि रायफल
अजून 50 आहे.
बॉक्सिंगच्या सर्व.
चला सॉरी हा पटपट.
यानंतर बुद्धिबळ.
तुला कुठले खेळाडू आले बोलून घ्या वाटलंच मॅडमला आणि त्यांना अनाऊन्स करायला.
नाही नाही, ठीक आहे.
त्या अगोदर ऑर्चरीचे प्रतीक फासगे, अजिंक्य फासगे. ऑर्चरीचे जे विद्यार्थी आहेत
काय
ते म्हणते वेटलिफ्टिंगची घेऊ.
हा, सर. आता हे हा, हे झालं की ते घे. आता
तर सत्यजित गायकवाड, आवनी कापसे, विटेकर, आरुष विडेकर.
आता मी वेटलिफ्टिंग.
यानंतर रामगडिया, अपूर्वा गाडे, भाग्यश्री.
हे बुद्धिबळचे झाले.
एकच मिनिट, एकच मिनिट द्या. बॉक्सिंग आणि वेट हो, हे येतेच आहे बॉक्सिंग.
इकडे झाले.
मेदेवाड, दिव्या अग्र.
130.
वेटलिफ्टिंगच्या नंतर लॉन टेनिस जितेंद्र चव्हाण सर यांच्या मार्गदर्शनाखाली या खेळाडूंना मार्गदर्शन दिलं.
नाव मागवले.
नाही नाही सर, मॅडम, आता हे स्टार्ट आदित्य सरांचं.
यानंतर बॉक्सिंग नितीन कांबळे, विशाल सिंग चव्हाण, नागेश
पालकांना बोलवा ना. कसं आहे, मुलाला वेगळा आनंद होतो.
फेन्सिंग मध्ये त्यांची उल्लेखनीय कामगिरी आहे. तसंच इतर खेळाडूंना मार्गदर्शन करतात म्हणून त्यांचा हा सत्कार विशेष गुणवंत विद्यार्थी म्हणून केला जातोय.
आणि खेळाडू मनापासून खूप अभिनंदन, कारण तो तुमचा मुलगा खेळतो.
त्यासाठी जोरदार टाळ्या होऊन जातात.
आणि जेव्हा असा सत्कार होतो ना, त्यावेळेस विद्यार्थ्यांपेक्षा जास्त त्यांच्या पालकांना भारी वाटतं. इथे पालक सुद्धा आलेले आहेत. यानंतर माननीय दुर्गेश पुष्पाबाई शिवसिंह सूर्यवंशी यांना नांदेड भूषण क्रीडा मार्गदर्शक म्हणून जाऊ द्या.
सर, इकडून तुम्ही इकडून थांबा ना. बरोबर सर.
मला प्रत्येका वेळेला टाळ्यांचं सांगावं लागत आहे. आपण खेळाडू आहेत, कृपया करून टाळ्या कमी पडू देऊ नका. एक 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 मिनिट जरी आपण टाळ्या वाजवत चाललो ना, जे पुरस्कार घेण्यासाठी येत आहेत त्यांना भारी वाटणार आहे तुमच्या. आणि राहुल वाघमारे सर यांच्यासह हा पुरस्कार स्वीकारतायत किरण नागरे. ज्यामध्ये बक्षिसाचं स्वरूप आहे एक पत्र, त्यामध्ये शॉल आणि रोख रक्कम 5 मिळणं तरी अशक्य आहे.
त्याचे आई वडील नाही, पालक मी.
पालक.
आणि त्यातल्या त्यात पालकांसह
काहीतरी बाहेर गावी गेले.
नाही, बिलकुल सर.
गुरुजनांसह हा पुरस्कार दिला जातो.
या पुढे या तुम्ही.
माननीय दुर्गेश सूर्यवंशी यांचा सत्कार होतोय, टाळ्या होऊन जाऊ देत.